नमस्ते विद्यार्थ्यांनो, यापूर्वी आपण नवोदय प्रवेश परीक्षेसाठी असणारे 7 प्रकरणं, त्यातील सर्व प्रश्न, त्यामध्ये असणारे पायाभूत सगळे घटक याविषयी माहिती घेतलेली आहे. आता आपण अतिशय महत्त्वाचं असणारं प्रकरण, आठवं जे प्रकरण आहे अपूर्णांक आणि समच्छेद अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी, बेरीज आणि वजाबाकी आणि अपूर्णांकाचा गुणाकार असं या प्रकरणाचं नाव आहे. आता बघा, यामध्ये अपूर्णांक तुम्हाला समजतो. अपूर्णांक म्हणजे नेमकं काय, तर पहा, हे सगळं मी अगोदर अपूर्णांक प्रकरण शिकवताना स्कॉलरशिपचं सांगितलेलं आहे. त्यामध्ये हे पहा, 3 अंश छेद 4 हा अपूर्णांक आहे. यामध्ये अंश असतो, वरचा अंश आणि खाली काय असतो, छेद. याचं वाचन कसं करतात तर बघा, 3 अंश छेद 4 हे अक्षरात पण लिहिलं जाईल, 3 अंश छेद 4 असं याचं वाचन करतात. मग प्रत्येक अपूर्णांकाचं असंच वाचन करतात, हे लक्षात घ्या. त्यानंतर अपूर्णांकाचे आपल्याला प्रकार पण माहीत आहेत, याचं शाब्दिक रूपात सुद्धा लिहिणं माहीत आहे. शाब्दिक रूपात म्हणजे कसं, तर तुम्ही पाहिलेलं आहे की 1 अंश छेद 4 म्हणजे याला आपण पाव म्हणतो. काय म्हणतो? पाव. 1 अंश छेद 2 याला काय म्हणतो आपण? अर्धा. काय म्हणतो? अर्धा. 3 अंश छेद 4 याला काय म्हणतो आपण? पाऊण. आणि पूर्ण असतो पुन्हा, आहे की नाही? पूर्ण. आता कधी पण पहा, 1 अंश छेद 1 नाही, तो अपूर्णांकच नाही, ती पूर्णांक आहे. 1 ही संख्या कशी आहे? पूर्णांक आहे ना, ती अपूर्णांकात येणार नाही. त्यानंतर बघा, नीट लक्षात घ्या, मी जर असं लिहिलं 1.1 अंश छेद 4, तर याला आपल्याला शाब्दिक स्वरूपात कसं लिहिता येईल? कसं लिहिता येईल? कोण सांगतंय मला? हे काय आहे? जसं याला पाव, अर्धा, पाऊण म्हटलं, तसं हे काय आहे? हे एक पूर्ण आणि पाव, एक आणि पाव, त्याला काय म्हणतो आपण? सव्वा. बरोबर. काय म्हणावं लागेल? सव्वा. समजा मी आता 2 आणि हे 1 अंश छेद 2 लिहिलं, तर हे 2 आणि काय आहे? अर्धा. मग त्याला आपण काय म्हणतो? अडीच. काय म्हणतो? अडीच. हे लिहिलेले कशा अपूर्णांक आहेत? अपूर्णांकाचे 3 प्रकार, व्यवहार्य अपूर्णांकाचे 3 प्रकार, अंशाधिक अपूर्णांक, छेदाधिक अपूर्णांक आणि पूर्णांकयुक्त हे कसं आहेत मग हे लिहिलेले मी कोणत्या स्वरूपात लिहिले ते अपूर्णांक? पूर्णांकयुक्त अपूर्णांक. त्याला दुसरे एक नाव मी सांगितलेलं आहे मिश्र अपूर्णांक म्हणून. आठवतंय का? मिश्र अपूर्णांक. आता मी जर असं लिहिलं 5.3 अंश छेद 4, तर याला काय म्हणता येईल शाब्दिक स्वरूपात सांगा बरं? काय? 5.75. बरोबर, 5.75. 5 आणि पाऊन 5.75. मी 12.1 अंश छेद 4 लिहिलं, याला आपल्याला काय म्हणता येईल? बरोबर, 12.25. 12 आणि पाव म्हणजे सव्वा कधी येतं? एखाद्या पूर्णांकावर पूर्ण वर पाव जर आलं, पूर्ण आणि पाव तर सव्वा येणार, पूर्ण आणि अर्धा आलं तर साडे येणार, साडे. इथं तुम्हाला साडेचा उदाहरण आलं नाही, समजा असं लिहिलं मी 16.1 अंश छेद 2, तर याला काय म्हणावं लागेल? 16.5. आलं का लक्षात? मग हे सुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे आणि हे आपण अगोदर पाहिलेलं आहे, हे सर्व अगोदर पाहिलेलं आहे. पुन्हा अपूर्णांकाचे प्रकार पाहिलेले आहेत, त्याची उदाहरणं घेतलेली आहेत. आज आपल्याला तसं तर पाहताना आपण त्या प्रकरणामध्ये अपूर्णांकाची बेरीज पाहिली, वजाबाकी पाहिली, सर्वच पाहिले, परंतु उजाळा म्हणून आज आपण आणखी समच्छेद अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी फक्त दोन दोन उदाहरणं पाहणार आहेत. हा, सांग एक उदाहरण बेरजेचं, समच्छेद अपूर्णांकाचं लिहा पहिलं उदाहरण सगळेजण. हा, मोठ्यानं 3 अंश छेद 8 अधिक 14 अंश छेद 8.
3 अंश छेद 8 अधिक 14 अंश छेद 8.
बघा हे उदाहरण आहे, आपल्याला वरच लिहिलंय समच्छेद अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी. काही अवघड नाही, तुम्हाला येतंय, मला माहित आहे, आपण अगोदर घेतलंय, तरी पण बघा यांची बेरीज करताना मी काय सांगितलं की छेद सारखा असला की एकच वेळा घ्यायचा, छेद 8 8 आहे म्हणून एक वेळा घ्यायचा, आणि अंशाची बेरीज असेल तर बेरीज, वजाबाकी असेल तर वजाबाकी. 3 अधिक 14 काय होईल? 17 अंश छेद 8. काही अडचण आहे का? फक्त एक काळजी घ्यायची, इथं संक्षिप्त रूप जात असेल का तर शेवटी द्यायला विसरायचं नाही, फक्त इथं जातच नाही, दोन्हीला कशाने भाग जात नाही, म्हणून उत्तर हेच. दुसरं उदाहरण पुढे सांग मोठ्यानं.
9 अंश छेद 4.
9 अंश छेद 4 अधिक
5 अंश छेद 4.
5 अंश छेद 4. बरोबर. बघा समच्छेद अपूर्णांक आहेत, त्यांची बेरीज करायची. माझ्या अगोदर तुमचं उत्तर झालंय, मला पण माहित आहे, पण छेद आपण एक वेळाच घेतो आणि अंशाची बेरीज 9 अधिक 5, 9 आणि 5 14 अंश छेद काय आलं? 4. पण मी असंच उत्तर ठेवून आता माझं चुकीचं आहे. का माहितीये? याला संक्षिप्त रूप जातं जातो का नाही? कशाने भाग जातो बघा? दोन न. मग घालवायला विसरायचंच नाही. बेदुनी 4 आणि बेसत्ती 14. उत्तर काय आलं? 7 अंश छेद 2. दोन उदाहरणं आपण बेरजेची घेतलीत. या अगोदर याचा सराव झालेला आहे, त्यामुळं मी बेरजेची बेसिक मध्ये पायाभूत माहितीसाठी घेतोय, त्यामुळं जास्त घेणार नाही. आता वजाबाकीचं उदाहरण सांग पुढं. तिसरं उदाहरण आपण वजाबाकीचं घेणार आहे. हा.
8 अंश छेद 3.
8 अंश छेद 3 वजा
6 अंश छेद 3.
6 अंश छेद 3. ओके, चला आता काय करायचंय? छेद समान आहे, छेद एकदाच. अंशाची आता वजाबाकी आहे तर वजाबाकीच करणार, चुकून बेरीज करते पुन्हा अजून, असलं काही करायचं नाही. 8 वजा 6, 8 मधून 6 गेले तर 2 अंश छेद 3. याला संक्षिप्त रूप जातं का? नाही जात. मग उत्तरच आपलं हे. त्यानंतर आणखी एक उदाहरण सांग वजाबाकीचं पुढं.
13 अंश छेद 5.
13 अंश छेद 5 वजा
वजा 4 अंश छेद 5.
4 अंश छेद 5. हा, चला सोडूया. बघा काय होईल? छेद सारखा आहे, एकच वेळा घेणार. 13 वजा 4, हा 9 अंश छेद 5. आता याला संक्षिप्त रूप देता येते का? नाही देता येत. मग उत्तर हेच आलं का लक्षात? तर तुम्हाला हे समजलं असेल. आता एकच मिनिट थांबा. हे बघा, नीट लक्ष द्या. आता अशी बेरजेची तुम्हाला 5 घरी 5 उदाहरणं तयार करायची. किती? 5 उदाहरणे तयार करा बेरजेची, आणि वजाबाकीची सुद्धा 5 उदाहरणे तयार करा. वजाबाकीची 5 आणि बेरजेची 5, वजाबाकी पण 5 आणि बेरीज पण 5. 5 आणि 5 10 उदाहरणं अशा पद्धतीची तयार करायची आहेत. समच्छेद अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी केल्यावर आपल्याला परीक्षेमध्ये भिन्न छेद, जरी इथं समच्छेद अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी प्रकरणात दिला असेल तरी भिन्नछेद अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी सुद्धा करावी लागते. त्याच्यासाठी आपल्याला दिलेले भिन्नछेद अपूर्णांक असतील तर त्यांचं समछेदामध्ये रूपांतर करावं लागतं आणि नंतर बेरीज वजाबाकी करावी लागते. चला असं उदाहरण सांगा एक जण भिन्नछेद कमी सुरुवात करू. 3 अंश छेद 4 आहे समजा, बरोबर, अधिक 5 अंश छेद 8 आहे.
आता बेरीजच आहे, आहे की नाही बेरीज? पण आता मात्र काही काही महाभाग 8 आणि 4 12 लिहितात खाली आणि वर 3 आणि 5 8 लिहितात. असलं काही शहाणपणा नाही झाला पाहिजे आपल्याकडून, म्हणजे आपल्याला काही कळतच नाही असं होतंय. हे बघा इकडे लक्षात घ्या, आपण काय करणार, अगोदर छेद समान आहेत का नाही ते पाहणार, नाहीत की नाही? मग याचा छेद समान करावा लागेल या दोघांचा. मग मला सांगा 4च्या आणि 8च्या पाड्यामध्ये असणारी लहानात लहान संख्या कोणती आहे?
8.
पाड्यात असणारी 4च्या पण आणि 8च्या 8 आहे. 4च्या पण पाड्यात 8 आहे, 8च्या पण पाड्यात 8 आहे. म्हणून याचा आपल्याला लक्षात घ्यायचं की छेद 8 बनवायचा आहे दोन्हीचा. तर याचा छेद तर ऑलरेडीच 8 आहे, त्याला काहीच करायचं नाही, फक्त पहिल्याचा 8 बनवायचा आहे. म्हणजे काय करणार, या पूर्णांकाला किती न गुणावं लागेल? 2 ने. म्हणून हे बघा याला 2 न गुणायचे, म्हणून काय करणार, 3 अंश छेद 4. फक्त छेद आला नाही तर अंशाला पण काय करावं लागेल, 2 ने गुणावं लागेल. मग काय होईल, 3 गुणिले 2 आणि छेदस्थानी 4 गुणिले 2 अधिक पुढचा जशाच तसा 5 अंश छेद 8. आता बघा बरोबर, आता ह्यांचा गुणाकार 3 दोन्ही 6, 4 दोन्ही 8, हे 6 अंश छेद 8 अधिक जशाच तसं 5 अंश छेद 8. आता झाले की नाही आपलं पहिल्यासारखं उदाहरण? मग आता काय करू शकतो आपण, वरच्या वरचीची बेरीज. आता लिहित नाही बेरीजीच्या स्वरूपात मी, 6 आणि 5 11 अंश छेद 8. याला संक्षिप्त रूप जातं का? नाही जात. तर आपलं उत्तर हे आलं. आता असंच उदाहरण कोण सांगणार? बोटवर करा.
8 अंश छेद
8 अंश छेद 5 अधिक
5 अधिक 9 अंश छेद 8.
9 अंश छेद 8. ओके, चला हे उदाहरण पाहूयात आता आपण. आता बघा सुरुवातीला छेद सारखा आहे का? तर अजिबात छेद सारखा दिसत नाही आपण, म्हणून काय करावं लागेल, दोघांच्या पाड्यातील हा 5च्या पण पाड्यात असणारी आणि 8च्या पण पाड्यात असणारी लहानात लहान संख्या शोधायची.
40. 40.
40. मग 40 बघा बरं, 5च्या पाड्यामध्ये कितव्या नंबरला आहे? म्हणजे ह्या पूर्णांकाला 8 न गुणायचंय आणि ह्याच्या पाड्यात कितव्यांदा आहे?
5.
म्हणून या पूर्णांकाला 5 न गुणायचंय. मग आता गुणूयात. बघा याच्या खाली लिहिलंय, पहिला पूर्णांक लिहा 8 अंश छेद 5, या पूर्णांकाला 8 न गुणायचं, 8 गुणिले 8 अधिक दुसरा पूर्णांक लिहून घ्या 9 अंश छेद 8, या पूर्णांकाला किती न गुणायचंय? 5 न गुणिले 5 गुणिले 5. बरोबर सोडवूयात आपण. बघा बरं हे काय होईल, 8 8 64 छेद 40, 8 45 अधिकला अधिक चिन्ह 9 5 45 अधिक छेद काय होणार? 40च. छेद समांतर करण्यासाठी गुणलंय ना आपण, त्याच्यामुळे छेद समानच होणार आहे. आता यांची बेरीज बघा, छेद एकदाच 40 आणि वरची बेरीज काय येईल? 5 आणि 4 9 आणि 6 आणि 4 10, 109. आता याला संक्षिप्त रूप जात आहे का? तर नाही जात. खाली 2 न वर कुठं 109 ला भाग जात नाही, ती मूळ संख्या आहे 3 अंकी. आलं का लक्षात? चला यानंतर आपण आणखी एक उदाहरण पाहूया, तिसरं उदाहरण. हा कोण सांगताय? हा सांग.
3 अंश छेद 12.
3 अंश छेद 12
गुणिले
अधिक, आपण बेरीज बघतोय.
अधिक
हा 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 60.
4 अंश छेद 60.
बर, हे बघा या ठिकाणी उदाहरण आहे 3 अंश छेद 12 अधिक 4 अंश छेद 60. छेद समान आहे का? नाही. मग छेद समानच करायचा, छेद समान नसलं की बेरीज वजाबाकी करताना. मग मला सांगा दोघांच्या पाड्यात लहानात लहान संख्या कोणती असेल? 60च आहे. कोणती आहे? 60. 12च्या पाड्यात 5 नंबरला आहे, 60च्या पाड्यात तरी एकच नंबरला आहे 60. मग आपल्याला पहिल्या पूर्णांकाला कशानं गुणावं लागेल? 5 न. दुसऱ्याला कशानं गुणावं लागेल? गुणायचंच नाही.
हो सर.
का? 60 आधीच आहे ना, का एक न गुणल्यावर काय फरक पडेल का? गुणायची गरजच नाही. मग बघा 3 अंश छेद 12 गुणिले 5, ह्या पूर्णांकाला 5 न गुणायचं, अधिक दुसरा पूर्णांक आधीच 60 असल्यामुळं काहीच करायचं नाही, बरोबर. 3 5 15 आणि 12 पंचे 60, म्हणजे 15 अंश छेद 60 अधिक 4 अंश छेद 60 जशाच तसं. आता छेद एकदाच घेणार समान आहे म्हणून, आणि अंश अंशाची बेरीज काय येईल?
19.
19. म्हणून उत्तर आलं 19 अंश छेद 60. माझ्या अगोदर तुमचं आलंय, मला पण माहित आहे. पुढचं एक उदाहरण घ्यायच्या, चौथं. हा कोण सांगते? हा सांग सांग.
4 अंश छेद 3.
हा 4 अंश छेद 3
3 8 अंश छेद 9.
अधिक कुणी म्हणायचं?
अधिक 8 अंश
8 अंश छेद 9. हा चला माझ्या बरोबर सोडवा, माझ्या आधी सोडवा, पण नीट सोडवा. बघूयात आपण, छेद समान असलाच पाहिजे बेरजेत, पण आहे का? नाही. मग 3च्या पण आणि 9च्या पण पाड्यात असणारी लहानात लहान संख्या कोणती?
9.
9. 9. 3च्या पाड्यात किती नंबरला आहे?
3.
आपल्याला छेद तर 9 बनवायचा आहे. 3च्या पाड्यात 3 नंबरला आहे म्हणून 3 न गुणावं लागेल, पण 9च्या पाड्यात घ्यायचीच गरज नाही, ऑलरेडी 9 आहे. 4 अंश छेद 3 याला 3 न गुणायचं, गुणिले 3 गुणिले 3 अधिक 8 अंश छेद 9, 4 त्रिक 12 छेद 3 त्रिक 9 अधिक 8 अंश छेद 9. पुढं काय असेल? इथं चिन्ह अधिक द्यायचं. नाही नाही, हे बरोबर पुढं सोडवायला होतं आपण. आता इथं बघा काय होईल, 12 आणि 8 20 आणि छेदस्थानी 9. याला संक्षिप्त रूप जातं का? नाही जात. लक्षात आलं? तर अशा पद्धतीनं बेरीज आपण करू शकतो. आलं लक्षात? अशी पण बघा, अशी मात्र तुम्ही 10 उदाहरणे तयार करायची. उदाहरणे तयार करा. हे बघा, जेवढा सराव कराल का तेवढं चांगलं आहे. उदाहरणे तयार करा म्हटलंय मी असे 10. चला यानंतर आपण वजाबाकी. यापूर्वी आपण बेरीज पाहिली समच्छेद अपूर्णांकाची आणि भिन्नछेद अपूर्णांकाची पण बेरीज पाहिली. आता वजाबाकी. हे बघा, वजाबाकी करत असताना सुद्धा सेम बेरजेसारखं करायचंय, वेगळं असं काही करायचंय का? काहीच नाही करायचं. तर बघा काय करावं लागतं सुरुवातीला, 6 आणि 4, पाचच उदाहरणं सांगितल्यानंतर मात्र तुम्हाला समजले पाहिजेत. 6 आणि 4 या दोन्हीचा जर विचार केला आपण तर या 6च्या आणि 4च्या पाड्यामध्ये लहानात लहान कोणती संख्या आहे बघा बरं. बरोबर, 4च्या पण पाड्यात असली पाहिजे आणि 6च्या, म्हणजे या पूर्णांकाचा छेद 12च बनवायचा आहे आपल्याला, हे लक्षात घ्यायचं. आता काही जणाला 24च बनवला राहिला तर काय होईल? काय होत नाही, संक्षिप्त रूप द्यावं लागतं. पण आणि हे दोन्हीच्या पाड्यातील लहानात लहान संख्या म्हणजे काय असते, तर तुम्ही शब्द ऐकलेला असेल ल सा वी, असा कधी शब्द ऐकलाय? ऐक नाही. लघुत्तम सामायिक विभाज्य, क नाही विभाज्य, दोघांच्या पाड्यातील लहानात लहान संख्या. आता इथं आपण या दोन्हीचा छेद बनवणार आहे 12, मग 5 अंश छेद 6 आहे. मला सांगा 12 बनवण्यासाठी छेद बर का, छेदाकडे लक्ष द्यायचं, किती न गुणावं लागेल? फक्त छेदाला गुणून चालेल का? अंशाला सुद्धा त्याच संख्येनं गुणायचं. बरोबरच लिहा माझ्या, वजाला वजा चिन्ह द्यायचं. आता बघा 1 अंश छेद हा आपला दुसरा अपूर्णांक, 1 अंश छेद 4 हा दुसरा अपूर्णांक आहे, याला कशाने गुणावं लागेल? 3 न, बरोबर. मग छेदाला पण 3 न गुणायचं, अंशाला पण 3 न गुणायचं. हे सोडवायचं पुढं. पहिल्याचं उत्तर काय आलं सांगा बरं? 5 दुनी 10 आणि 6 दुनी 12. आता वजा 3 एक आणि 4 त्रिक 12. आता हे दोन अपूर्णांक कसे झाले? समछेद झाले. आणि आपल्याला बेरीज वजाबाकी करताना समछेद असावेच लागतात, त्याच्याशिवाय आपण बेरीज करू शकत नाही. आणि नसले तर करून घेतले ना आपण. मग आता छेद काय करतो आपण? एकाच वेळी घेतो 12, आणि अंशाची बेरीज असेल तर बेरीज, वजाबाकी असेल तर वजाबाकी. डायरेक्टली करू. 10 मधून 3 कमी केले तर 7 अंश छेद 12. काय अडचण आहे का उदाहरणामध्ये? काही अडचण आहे? आता तसंच आपण दुसरं उदाहरण सोडूयात. हे बघा, या दोन्हीच्या लहानात याचा छेद 8 आहे, याचा 5 आहे. 8 आणि 5च्या पाड्यामध्ये लहानात लहान संख्या म्हणजे लक्षात, हा 40 पेक्षा लहान संख्या आहे का? काही जणांना वाटेल सर 20, 20 तरी 8च्या पाड्यात नाही ना आपल्याला, म्हणून दोघांच्या पाड्यातले आपल्याला म्हणजे छेद काय बनवायचा निश्चित झालं, 40च बनवायचं आहे. मग पहिला अपूर्णांक लिहूयात, 7 अंश छेद 8. 40 बनवायचं आहे तर या अपूर्णांकाला किती न गुणावं लागेल? 5 न गुणावं लागेल. वजा 3 अंश छेद 5. आता या अपूर्णांकाला कशाने गुणावं लागेल? 8 ने गुणावं लागेल. आता हे सोडवलं तर 7 5 35, 8 पंचे 40, वजा 3 8 24 आणि 5 8 40 यांची वजाबाकी केली तर काय येईल? हे बघा, छेद तर एक वेळा घेणारच आपण. 35 मधून 24 कमी केले किंवा 5 मधून 4 गेले 1 आणि 1, काय उरले रे? 11 अंश छेद हे त्या वजाबाकीचं उत्तर आलेलं आहे.
40.
अलग लक्षात, काही अवघड नाही, काही अवघड नाही. बेरीज वजाबाकी सेम, फक्त काळजी घ्यायची की छेद समान. आणि हे बघा, फक्त बेरीज आणि वजाबाकीलाच असं करायचं, भागाकार गुणाकारामध्ये पुन्हा असं नाही करायचं. नाही तर काय होतंय, ज्यावेळी बेरीज वजाबाकी शिकवतो तेव्हा बेरीज वजाबाकी करता चांगली, आणि पुन्हा गुणाकार शिकवला की मग तिथं पण काहीतरी करायला जातात, असं करायचं नाही. आता बेरीज आणि वजाबाकी बघतो की नाही, बेरीज वजाबाकी क्लिअर करायची. आता बघा बरं, मला सांगा, इथं मात्र 12 छेद आहे आणि 8 आहे. 12 आणि 8च्या पाड्यामध्ये लहानात लहान कोणती संख्या असेल? बरोबर 24 असेल, आहे की नाही? मग 24 आपल्याला छेद बनवायचा आहे, आपण अगोदर ठरवायचं मला काय छेद बनवायचा आहे, 24. मग पहिलं काय येईल? 9 अंश छेद 12ला किती 9 गुणू? 2 ने, म्हणजे 9 गुणिले पण 12 2 आणि 12 गुणिले पण 2 वजा. आता बघा दुसरा अपूर्णांक आहे 5 अंश छेद 8 आपला.
याला किती गुणावं लागेल 24 येण्यासाठी? 3 ने गुणावं लागेल. मग अंशाला पण 3 ने गुणायचं. 9 दुनी 18 आणि 12 दुनी 24. खाली तर 24 येणारच आहे, काही अडचणच नाही. 5 त्रिक 15 आणि 8 त्रिक 24. छेद आपला समान झाला, एक वेळा घेतला. आणि 18 मधून जर 15 कमी केले तर 3.
3.
आता इथं मात्र बघा काय झालं. हा, इथं मात्र संक्षिप्त रूप द्यावं लागतं. का माहितीये का? जातं म्हणून द्यायचं, संक्षिप्त रूप जातं कधी कधी. आता बघा इथं 7 अंश 12 होतं, संक्षिप्त रूप दिलंच नाही, कारण दोन्ही संख्येला कोणत्याच संख्येनं भाग जात नाही. इथं पण 11 अंश 40 होतं नाही, पण इथं मात्र कोणत्या संख्येनं भाग जातो रे?
3.
मग 3 न घालवायला विसरायचं नाही फक्त. का माहितीये का? आपण एवढं उत्तर काढतो, कदाचित त्या ठिकाणी उत्तर संक्षिप्त रूप देऊन दिलेलं असतं. 3 1 3 8 24, म्हणजे याचं उत्तर आहे 1 अंश 8.
3.
आलं लक्षात? काय अडचण आहे का? चला याच्यानंतर आपण हे उदाहरण सोडवू. माझ्या बरोबर नाही, माझ्या पुढे सोडवलं तरी चालेल, पण लक्ष देऊन, लक्षपूर्वक. आता यांचा छेद काय करावा लागेल सांगा बरं. एकाचा 10 आहे आणि एकाचा 3 आहे, तर बरोबर त्यांच्या पाड्यातील लहानात लहान संख्या कोणती आहे?
3. 3.
30. म्हणजे आपल्याला याचा छेद 30 बनवायचा आहे. चला 30 बनवायचा म्हणजे 11 अंश छेद 10, याला किती न गुणावं लागेल? 3 ने. अंश आणि छेदाला पण गुणायचं, वजा 5 अंश छेद 3, याचा पण छेद आपल्याला 30 बनवायचा आहे, म्हणजे किती न गुणावं लागेल? 10. मग काय होईल बघा, 50. हा अरे हा, हे जर राहिलं ना पहिल्या लिहायचं, हे बघा यांचं काय होईल? 11 त्रिक 33 अंश छेद
सर, होतच नाही ना. 50 मध्ये 33, 33 मध्ये 33 सर.
11 त्रिक. हा,
50 मध्ये
वजाबाकी कुठं आपण बनवायला जाणार नाही ना. हा, मोठं झालंय का गणित? गणितात हे झाले, गणितामध्ये आता सांगतो तरी आता घेऊ घ्या काय होईल ते, म्हणजे ऋणामध्ये उत्तर येत आहे, हे पण लक्षात येऊ द्या तुमच्या, काय हरकत नाही. हे बघा 50 अंश छेद 30. आता काय होतं माहिती का अशा वेळी, म्हणूनच आपण उदाहरण घेतानाच आपण कसं घ्यायला पाहिजे की पहिली संख्या मोठी. आता इथं काय झालेलं आहे, इथं आपण लक्षात घ्यायला पाहिजे की ही संख्या मोठी आहे, मग मोठी आहे तर आहे. आता समजा असंच उदाहरण आलं परीक्षेमध्ये तर काय करायचं, छेद तर एक वेळाच, बरोबर. आता काय करावं लागेल, छेद एक वेळा आणि अंशाची वजाबाकी. आता कसं होईल, 33 मधून 50 तर जात नाही, तुम्हाला माहित आहे. मग काय करतो आपण, मोठ्यानं मग वजा करा 50 मधून 33, 17 लिहायचं. फक्त एक काळजी घ्यायची, आता मात्र हे ऋण 17 असेल. काही अडचण नाही गणितात, असं पण माहित झालं पाहिजे आपल्याला. आता बघा पुढे बघा, याचा छेद आपल्याला काय करता येईल सांगा बरं. एकाचा 9 आहे, एकाचा 6 आहे, दोन्हीच्या पाड्यामध्ये 18 ही संख्या आहे, म्हणजे छेद 18 बनवायचा आहे. मग बघा 4 अंश छेद 9 ला किती न गुणू मग मी? गुणिले 2, गुणिले 2 आणि वजा 1 अंश छेद 6 ला किती न गुणायचं? 3 ने गुणिले 3. आता करूयात, 4 दुने 8 अंश छेद 18 वजा 3 1 छेद 18. इथं मात्र काही अडचण आहे का? काही नाही. 8 मधून 3 कमी केले तर 5 अंश छेद 18. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी 5 उदाहरणं. आता तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कुठली तरी दोन्हीच्या पाड्यातील लहानात लहान संख्या बघावी लागेल. अगोदर छेद समान करावाच लागेल आणि त्यानंतरच आपल्याला उदाहरण सोडवावे लागेल. आलं लक्षात?